आपण पाहताय News18 Lokmat. आता बातमी मुलुंडमधली. मुलुंडमध्ये एका मुजोर नागरिकानं पोलीस हवालदाराला शिवीगाळ आणि मारहाणही केली. मुलुंड पश्चिम इथल्या RRT रोडवर जतीन सतरा या नागरिकानं आपली स्कूटी रस्त्याच्या मध्ये पार्क केली होती. त्यानं मास्कही लावलेला नव्हता आणि वाहतूक पोलीस हवालदार ज्ञानेश्वर वाघ यांनी त्यांना हटकलं, दंडही भरायला सांगितला, पण सतरा त्यांच्याशी हुज्जत घालू लागले. वाघ यांना त्यांनी शिवीगाळ सुरू केली, मारहाण सुद्धा केली. तू फक्त माझ्यावर कारवाई करतोस, इतरांना तू सोडून देतोयस, असा युक्तिवाद त्यांनी सुरू केला. शेवटी 17ला अटक करण्यात आली. IPCची अनेक कलमं आणि आपत्ती व्यवस्थापन कायद्याअंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर मात्र त्यांचा सूर बदलला आणि त्यांनी पोलिसांची माफी मागितली. अमेय चुंबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अमेय, मुलुंड सारख्या वस्तीत सुशिक्षित नागरिक अशा पद्धतीनं वागायला लागले तर कसं व्हायचं?
हो मिलिंद, अगदी खरं आहे. इथे मुलुंड पश्चिमेला जो 5 रस्ता म्हणून जो मोठा भाग आहे तिथे जवळ RRT रोडवर मोठं भाजी मार्केट आहे. मुलुंड ईस्ट आणि वेस्ट दोन्ही मिळून बघितलं तर हे सर्वात मोठं भाजी मार्केट आहे ह्याच्यातलं. आणि ह्याच्यामध्ये एक तर इथे कोरोनाची महामारी सुरू आहे, त्याच्यामध्ये जो मिनी लॉकडाऊन लागलेला आहे तो आहे, आणि त्याच्यामध्ये हे महाशय रस्त्याच्या मध्ये स्कूटर उभी करून आणि तोही चेहऱ्यावर मास्क नाही. आणि आपण जर का ते ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये पाहिलं तर जे हवालदार आहेत ज्ञानेश्वर वाघ हे अतिशय नम्रपणे त्यांना सांगत आहेत की तुमची गाडी ही वाहतुकीस अडथळा आणते आणि तुम्ही मास्कही लावला नाही, त्याच्यामुळे तुम्हाला चलान काढावं लागेल. पण हल्ली मिलिंद आपण पाहिलं की लोकांचा राग इतका अनावर होतो आणि त्यांच्यामध्ये पेशन्स किंवा धीर एवढा कमी असतो की इंग्लिशमध्ये ज्याला रोड रेज म्हणतात, म्हणजे रस्त्यावर हे जे असे जे प्रकार होतात ते इतके होतात. आणि गेल्या काही वर्षामध्ये आपण पाहिलंय की पोलिसांवर हल्ले करणं, पोलिसांना शिवीगाळ करणं हे प्रकार खूप वाढलेत. आणि पूर्वी तरी आपण ते बघायचं होतं की ते महामार्गावर किंवा ग्रामीण भागात जास्त व्हायचे, पण आता शहरी भागामध्ये हे प्रकार खूप व्हायला लागलेत. आणि आता ह्या प्रकरणाकडे पुन्हा वळायचं तर या महाशयांना जेव्हा अटक झाली, IPCची 6 ते 7 कलमं त्यांच्या लावण्यात आली आहेत. तसंच आपत्ती व्यवस्थापन कायद्या अंतर्गत पण त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जतीन सतरा या आरोपीला जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले, त्यांना पोलीस खाक्यात दाखवलं, तेव्हा यांचा सूर 100% बदलला आणि ते अगदी नम्र आवाजात पोलिसांची माफी मागू लागले. ह्याच्यामध्ये एक आपण हो.
बर बर अमेय, तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि आपण हे पाहण्याचा प्रयत्न करूयात आता की हे स्वतःला सुशिक्षित म्हणवणारे दुकानदार महाशय काय भाषेमध्ये पोलीस कर्मचाऱ्यांशी बोलत आणि वागत होते.
मेरा दिमाग घूमेगा, मैं मोबाइल फेंक देगा, समझा क्या?
नहीं लगाने का। आपको क्या करने का करो भाई, आपको आपको क्या करने का करो भाई.
प्यार मोहब्बत से बोल रहा है, मतलब समझ जाने का. हाँ, तुम्हारा ये ड्यूटी ये नहीं है, तुम्हारा ड्यूटी पूरे रास्ते पे घुमा क्या तुम?
हाँ हाँ, पूरा फाइन ले रहा है, पूरा फाइन ले रहा है मैं.
तुम पूरा रास्ते पे घुमा क्या? एक भी फाइन नहीं लिया तुम, मैं बोलता है तुमको.
क्यों ना फाइन? अरे पूरा मेरा रिकॉर्ड है मेरा.
अरे अभी ब्लैक टिंटेड कार जाएगा तुम्हारा, हाथ लगाने का भी फोटो निकाल सकता है, तुम्हारे में ताकत है क्या?
अरे भाई हाँ है ना, ताकत है ना,
हाँ, कोई पॉलिटिशियन रहेगा उसका फोटो निकाल सकता है, तुम्हारे में ताकत है क्या?
है, हाँ है ना, है ना, ताकत है ना, है ना, ताकत है ना भाई,
हाँ, क्या ताकत है तुम्हारे में?
है ताकत है ना,
दो हो जाता है तुम्हारा. साला बात करते हैं बड़ा बड़ा.
ताकत है ना भाई.
अरे फोटो काढीन होने हो वगर मतलब हो माणस है वट्टो है और मेरे को क्या बोलता है, नो पार्किंग का बोर्ड नहीं लगाएगा. मेरा तुम्हारे नहीं लगा सकता तुम. नहीं नहीं, फोटो निकाल ही नहीं सकता है तुम, फोटो निकाल नहीं सकता है जब तक तुम यहाँ पर नो पार्किंग का बोर्ड नहीं लगाता है.
हेलो हेलो
तुम नहीं निकाल सकता है फोटो. ये तुमको लॉ मैं बताऊं क्या, क्या तुम बताएगा मेरे को लॉ?
भाई, मास्क लगाओ ना, मास्क लगाओ ना भाई, मास्क लगाओ ना.
जबरदस्ती हो गया क्या तुम्हारा? हाँ, नहीं लगाएगा मास्क.
आज जो घटना बनी मुलुंड RRT road पे, मैंने पुलिस के ट्रैफिक सर के साथ जो आज बदसलूकी की, उसके लिए मैं माफ़ी मांगता हूं। और जो पुलिस, मुंबई पुलिस आज जो फ्रंट लाइन में काम कर रही है, मैं उनको सैल्यूट करता हूं। और जो भी सर को जितना खराब लगा हो, उनको मैं तहे दिल से फिर से माफ़ी मांगता हूं।
तेव्हा तुम्हालाही कदाचित क्षणभर कोणी मास्क लावला नाहीत म्हणून हटकलं तर राग येऊ शकतो, पण आज समोरच्याचे हात जोडलेले असतील, उद्याला कदाचित वेगळ्या कारणाकरता हे हात वापरायला लागतील. अशी वेळ आणून देऊ नका. घराबाहेर पडताना मास्क बांधा. आपण आपली काळजी घ्या, आपल्यासोबतच आपल्या सहकारी, मित्र, परिवार या सगळ्यांची काळजी घ्या आणि कोरोनाची साखळी तोडण्यासाठी मदत करा. छोटासा ब्रेक घेऊयात.
मी.